पाऊल टाकाला वडली
फुगं फुगवत आहेत.
तालुका
आला रे आला, 5 नंबर नाकेवाला.
त्या बंगल्यावर चित्र काढिले पोपटची मन्या मोर गो,
पोपटाची
मारील तुझ्या वैऱ्याला.
दादा लोकांना भटकवले. नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर प्रथमच तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आमच्या जागेवरती हंडी फोडणार आहोत आणि उद्या गोपालकाला उद्या पण जाणार आहोत. पण आजची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आज आम्ही काय करणार आहेत ते. जागेवरती मान देऊन जागेवरचा आम्ही हंडी फोडणार. चला तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आम्ही आमच्या जागेवर आलो आहे आणि मुलं आहेत इकडे काम करतात मंडळाची. हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान गोविंद पथक vileparle पश्चिम या मंडळाची मुलं कामं करतात.
अरे पाठव ना एका लवकर.
ते फुगं फुगवत आहेत.
झालं भारी.
पाया पडण्यासाठी फुलांच्या पाकळ्या करते.
काय?
राहुल, नित्या, वेद, केतन, गोविंद, कांत्या, दिनेदा, उत्तम, कृष्णादा, पाटीलदा, अक्षय मामा.
मामा, मामा,
इकडे वरती आपला रशी बांधायचं काम चाललंय. वरती अजय चढलाय, झाडावरती बांधून रशी बांधतोय.
जागेवरती गेल्यावर
इकडे
हा इथेच घेतो.
तर आम्ही आलोय दरवर्षीप्रमाणे जुन्या जागेवरचा मान द्यायला. त्या जुन्या जागेवरचा मान देत आहेत.
हे देवा, हा तुला दरवर्षाप्रमाणे तुला हा नालाचा पदवी जागेवाल्या हा मान्य करून घे. पोरांना सुखात सकाळ सांभाळ. गोविंदा पथक आमचा चांगला राहू दे. महाराज की, पंढरीनाथ भगवान की, गणपती बाप्पा, ओम साई. चला स्टार्ट. सुख करता दुःख हरता.
<laughs>
डोळ्याची रंग आरती झाली. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, ज्या ज्या ठिकाणी
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, साईनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम साई ओम साई, हर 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 गोपाल कृष्ण महाराज की, बजरंग बली की. बस बस बस, हे बस झाली रे.
खांद्यावर घ्यायला लागेल कोणाला.
माझ्या
आणि दुसरी एक रशी घे त्याला, आणखी एक रशी आणि सुटेल न्यायला नाही.
ए इथं आली पाहिजे रे.
तिकडेच जाईल.
सगळ्यात पहिली सूचना काय माहिती आहे ना, दरवर्षीप्रमाणे टेम्पो मध्ये बसणारे, बाईकवर बसणारे येणाऱ्या जाणाऱ्यांची छेड काढणार नाही. की अथवा मुलगी असो, मुलगा असो, वयस्कर माणूस असो किंवा ती बाई असो. लक्षात आला?
लहान पोरांनी आहे का?
जर का कोणी काढली तिथंच त्याला उतरवणार आहे टेम्पो मधून, घरी जा. टी शर्ट पण काढून घेणार. लक्षात, पहिले जी रोडवर जाते ती स्त्री आपली माता किंवा बहीण, हे लक्षात घ्या. कोणीही असो, बरोबर घेणार आहे. बाईकच्या मागे जो बसणार असेल त्यांनी फालतूगिरी अजिबात करायची नाही. आणि जो गाडी चालवेल ना त्यांनी पण सरळ शिस्तीत गाडी चालवायची तर घ्या, नाहीतर अजिबात घेऊ नका.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळसू नका देते ढाल, कृष्ण जन्माला कंसाचा काळ, कृष्ण जन्माला कंसाचा काळ.
तुमच्या एका
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जसा झळकतो आरशाचा भिंग. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाहेर मोठा, खारीक खोबरा साखर वाटा, खारीक खोबरा साखर. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला. आठव्या दिवशी आठवीचा ताट, तुला लगावले.
दे देवा गोपाळ कृष्णा, हा नारळाचा फल देतोय दरवर्षाप्रमाणे, हा मान्य करून घे. आमची पोरं हा एरियामध्ये जातात, सगळीकडे फिरायला जातात, त्यांना सुखी सांभाळून त्यांच्या घरापर्यंत आणणं तुझं काम आहे. हे तुला गोड प्रमाणे हे नारळाचं फल देतोय, ते मान्यता करून घे आणि आमच्या गोपाळ काळाला सुखाने घरी येऊ दे. बोला गोपाल कृष्ण महाराज की, गणपती बाप्पा, पंढरीनाथ भगवान की, श्री दत्तगुरु साईनाथ महाराज की, ओम साई, बालकृष्ण गोपाल की.
जागेवाले की बजरंगबली की.
देवा, हा तुला नारळाचा फल देतो बाळकृष्ण गोपाळ, हा तू मान्य करून घे. त्यांना सुखी संसारामध्ये गोड प्रमाणे दे. काय भूल असतील ते दूर करून टाक आणि त्यांच्या संसारामध्ये सुख येऊ दे. हा तुला नारळाचा फल देते, तू मान्य करून घे. गोपाल कृष्ण महाराज की. गल पाऊल टाकाला वरलीचा नाका, सिंगल पाऊल टाका.
आला रे आला, 5 नंबर नाकेवाला.
गोविंदा आला रे आला, 5 नंबर नाकेवाला. उतानी रे गोपाला, उतानी रे
नेहरू नगरचे चिल्ले पिल्ले नाचायला लागले.
दादा लोकांना भटकवले.
अरे त्या बंगल्यावर चित्र काढिले पोपट चिमण्या मोर गो,
पोपट चिमण्या मोर गो.
त्या चित्रावरती रंग चढविला हिरवा पिवळा लाल. त्या बंगल्यावर चित्र काढिले पोपट चिमण्या मोर गो,
पोपट चिमण्या मोर गो, पोपट चिमण्या मोर गो.
कोण मारिल मारिल माझ्या वैराला,
मारील माझ्या वैऱ्याला,
कोण मारील मारील माझ्या वैऱ्याला,
कोण मारील मारील माझ्या वैऱ्याला,
मी ग मारील मारील तुझ्या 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 वैऱ्याला.
दंग झाला राधे कृष्ण दंग झाला, अग कृष्ण दंग झाला राधे कृष्ण दंग झाला. राधे क्षमा राधेच्या सीतेला दयाचं माट कृष्णानं पोडील सागर, कृष्णाने पोडील सागर. या जाग्याची महिमा गोकुळ उपादरे रामा,
या या जाग्याचे महिमा गोकुल उपासरे रामा.
की गणपती बाप्पा मंगल मूर्ती साईनाथ महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, ओम साई जय साई, ओम साई जय साई, हर हर महादेव, हर हर महादेव, गोपाल कृष्ण महाराज की जय, बजरंग बली की जय.
जो बोले सोनिया
जय श्री राम.
आवाज कमी, जवळ या, चिकटून घ्या पूर्ण. चला हात वरती करा, हात वरती. हे आवाज कमी.
चाल.
खाली जेवढे आहेत तेवढ्यांच्या हात वरती पाहिजे.
हात वरती करा. हात वरती, आतमध्ये सरकून घ्या.
कंट्रोल कंट्रोल, 2 मिनिटं कंट्रोल. उतरला. जय
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, जय जय जय.